जिल्ह्यात गुन्हेगारी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. अशातच यवतमाळच्या राळेगाव येथे प्रियकरानेच एका विवाहितेची हत्या केल्याची घटना उघडकीस आली. ही घटना घडत नाही तोच यवतमाळच्या देवीनगर येथे एका 60 वर्षीय इसमाची धारदार शस्त्राने हत्या केल्याची घटना सायंकाळी दरम्यान घडली. रामनाथ सोनटक्के असे हत्या झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. हत्या का केली हे मात्र अद्यापपर्यंत स्पष्ट झालेले नाही. दरम्यान अवधूतवाडी पोलिसांनी या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल केलाय. जिल्ह्यात गेल्या 2 दिवसात 2 खुनाच्या घटना घडल्याने जिल्ह्यात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रामदास सोनटक्के राहणार कोळंबी असे खून झालेल्या बेलपत्र विक्रेत्याचे नाव आहे. 19 ऑगस्टला नेहमीप्रमाणे तो कोळंबी येथून सायंकाळी बेलपत्र विक्रीसाठी आला होता. दरम्यान मागावर असलेल्या मारेकराने लोहारा परिसरातील कमला पार्कमध्ये त्याला गाठले. तसेच धारदार चाकूने त्याच्यावर हल्ला चढविला. या हल्ल्यात तो जागीच रक्ताच्या थारोळ्यात कोसळून ठार झाला. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांनी घटनास्थळाला भेट देत पाहणी केली. त्यानंतर पंचनामा करून अवधूतवाडी पोलिसांनी मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठविला. या घटनेचा अनैतिक संबंधाची किनार असल्याची चर्चा यावेळी होती.